शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 13 नोव्हेंबर दुपारनंतर कापसाच्या बाजारभावामध्ये कुठे वाढ झाली या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर यावर्षी कापूस उत्पादक शेतकरी काय म्हणताना दिसत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मोजून 3 मिनिटाचा आहे. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अजूनसुद्धा भरपूर शेतकरी बघताय पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एकदा शेतकऱ्यांची भावना समजून घेऊ, नंतर कापसाबाबत आज दुपारचे भाव सांगतो. कापसाला अपेक्षित दर नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात. जास्तीच्या पावसामुळे उत्पादनातही घट, खर्च निघणेही मुश्किल, हरभरा व गहू पेरणीकडे लक्ष केंद्रित. मित्रांनो, जिल्ह्यात कापसाचे क्षेत्र दरवर्षी वाढतच आहे. यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यात कापूस लागवड केली होती त्यांचा कापूस वेचणीला जास्तीचा पावसामुळे उशीर सुरुवात झाली असून जमिनीत ओलावा असल्याने सध्या खूपच कमी प्रमाणात बोंडे फुटत आहे. त्यातच सुरुवातीलाच कापसाचे भाव कमी आल्याने या पिकावर केलेला खर्च निघणे मुश्किल झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. यावर्षी परिसरात वेळेवर म्हणजे 7 जूनला पावसाची सुरुवात झाली होती. पावसाचे 4 महिने आवश्यकतेपेक्षा अधिक पाऊस होऊ नये. ऑक्टोबर महिन्यातही पावसाने 3 ते 4 वेळा दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यात खरीपपूर्व कापसाची लागवड केली होती त्यांचा कापूस वेचण्यास सुरुवात झाली आहे. तर काही ठिकाणी कापूस सुरुवात झाली, परंतु कापसाला जो शेतकऱ्यांना जो अपेक्षित भाव आहे तर तो दर न मिळाल्यामुळे शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडलेला आहे, असं चित्र सध्या शेतकऱ्यांच्या वतीने मांडण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी मे महिन्यात कापसाची लागवड केली होती ते शेतकरी लवकरात लवकर कापसाचे क्षेत्र खाली करून आता हरभरा आणि गव्हाच्या उत्पादनावरती लक्ष देण्याच्या तयारीत आहे. चला मित्रांनो, आजचे भाव बघू. मित्रांनो, बार्शी टाकळी या ठिकाणी कापूस आज 1000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7421 पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी मित्रांनो आज 200 क्विंटल कापसाची आवक होऊन 7275 पर्यंत जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये 38 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी या ठिकाणी 180 क्विंटल कापसाची आवक होऊन आज कापसाला 7050पर्यंत आज जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती या ठिकाणी 271 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला आज 7100पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किनवट बाजार समितीमध्ये आज 58 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू बाजार समितीमध्ये 1929 क्विंटल कापसाची आवक होऊन 7521 हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7125पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, नंदुरबार या ठिकाणी 180 क्विंटल कापसाची आवक होऊन 7521 इथे सुद्धा भाव मिळाला आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.